विदर्भाची मध्यकाशी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या गोंदिया जिल्ह्याच्या कामठा गावातील लहरी आश्रमात संत श्री जयरामदास उर्फ लहरी बाबांचा एकशे दोन वा जयंती उत्सव सोहळा यावर्षी अकरा ते सतरा डिसेंबर या कालावधीत विविध सामाजिक उपक्रम राबवून साजरा करण्यात येणार आहे. संत श्री लहरी बाबा आश्रम संस्थान कामठाच्या वतीने मागील एकशे एक वर्षापासून लहरी बाबा यांचा जन्मसोहळा सात दिवस विविध कार्यक्रमाचे आयोजन करून मागील अनेक वर्षापासून साजरा करण्यात येत आहे. संस्थानाचे पीठाधीश परमपूज्य संत डॉक्टर खिलेश्वर उर्फ तुकड्या बाबा आणि अध्यक्ष परमपूज्य गोपाल बाबा यांच्या उपस्थितीत हा सोहळा दरवर्षीप्रमाणे याही वर्षी साजरा करण्यात येत आहे.
संत लहरी बाबा जन्मोत्सव श्री लहरी आश्रम कामठा येथे साजरा होत आहे आणि ह्या कार्यक्रमामध्ये अकरा बारा दोन हजार चोवीस ते सतरा बारा दोन हजार चोवीसपर्यंत कार्यक्रम राह राहणार आहेत. ह्यात अनेक सांस्कृतिक कार्यक्रम, सामाजिक कार्यक्रम, शैक्षणिक कार्यक्रम आणि अनेक धार्मिक कार्यक्रम आयोजित करण्यात आलेले आहेत. तरी सर्व धर्मप्रेमी भक्त आणि समाजातील प्रत्येक वर्गाने ह्या कार्यक्रमात सहभागी व्हावा व ह्या कार्यक्रमाचा आनंद घ्यावा ही आमच्या आश्रमातर्फे सर्वांना विनंती आहे. जवळपास सत्तर वर्ष होत आहे, जे बाबांच्या काळापासून लहरी बाबांचं ते सतत सुरू आहे आता. आणि मागच्या दोन हजार बावीसला हे कार्यक्रम आपण ठेवलेलं होतं जन्मशताब्दी, तो पण उत्साहाने साजरा झाला आणि यात एक लाख दोन लाख लोकांची आता ह्या सहभागी होण्याची शक्यता आहे. लहरी भक्तांनी ह्या कार्यक्रमात येऊन एक सामाजिक बांधिलकी आणि एक सांस्कृतिक बांधिलकी आणि आपलं एक मानवतेचं जे ऋण आहे आपल्यावर ते फेडायला पाहिजे, म्हणून आपण सर्व एकत्रित होऊन ह्या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपण सहभागी व्हावे हीच सर्वांना प्रार्थना आणि विनंती आहे.
तर या कार्यक्रमाची सुरुवात अकरा डिसेंबरला सकाळी सहा वाजे सामूहिक लहरी प्रार्थना करत अखंड ज्योत प्रज्वलित करून होईल. त्यानंतर संत साहित्य ग्रंथ दिंडी निघेल. तर दुपारी बारा वाजेपासून जिल्हास्तरीय भजन स्पर्धेला सुरुवात होणार असून पूर्व विदर्भाच्या पाच जिल्ह्यातील भजन मंडळी यात सहभाग घेतील. सोबतच प्रभात फेरी, ग्रामस्वच्छता अभियान, सामूहिक पारायण, लहरी बाबांच्या मूर्तीचे पूजन आणि दर्शन सोहळा, रक्तदान शिबिर, लहरी ब्रह्म साक्षात्कार मंदिर लोकार्पण सोहळा, महामृत्युंजय यज्ञ, रांगोळी स्पर्धा, कीर्तन स्पर्धा, ललित संगीत प्रस्तुती, नृत्यकला, महाप्रसाद वितरण आदी कार्यक्रम या सात दिवसात कामठा आश्रमात घेण्यात येणार असून जास्तीत जास्त लहरी भक्तांनी या जयंती उत्सव सोहळ्यात हजेरी लावावी अशी विनंती आश्रमाच्या वतीने लहरी भक्तांना करण्यात आली आहे.